गाडी वॉश करायची आहे, पेट्रोल भरायचं आहे, कारण का पहिल्यांदाच पेट्रोल कमी आहे आणि विशालचं बीपी हाय झालेला नाही आहे. कारण का आम्ही ट्रिपला गेलो होतो तेव्हा अजून तर एक पण फूल नव्हतं, पण माझ्या झेंडूला फर्स्ट फूल आलं आहे आणि ते छोटूसं अजूनही कोमलत आहे.
नाही.
सो मला आयडिया नव्हती की हे पिवळा झेंडू असणार आहे का लाल. आणि मी म्हटलं होतं या झेंडूच्या झाडाला की प्लीज दसऱ्याच्या आधी एक तरी फूल आण स्वतःला आणि दसऱ्याच्या वेळेस यायला लाग म्हणून, कारण का तेव्हा आपल्याला लागतं ना झेंडूचा मान असतो. <laughs> आणि त्या झाडाने ऐकलं. आणि किती शुअर की झाडं सगळं ऐकतात आता, ते वाईब समजतात. आणि अजून 2-4 कळ्या आलेल्या दिसत आहेत मला. याला मी बरंच पाणी, खत वगैरे असं घातलं पाहिजे, म्हणजे त्याचे असे स्ट्रॉंग फुलं येतील असं मला वाटतं. आणि आता इतके थकलो आहेत ट्रिपवरनं जाऊन आल्यावर, बट अनफॉर्च्युनेटली जे आम्ही प्रिपरेशन करून गेलो होतो की घरी आल्यावर गोष्टी असतील. एक सेकंड. तर मी जसं म्हणत होते, अनफॉर्च्युनेटली जे आम्ही प्रिपरेशन करून गेलो होतो की घरी आल्यावर ह्याच टेन्शन घ्यावं लागणार नाही जेवणाचं वगैरे, पण अंडी चुकून आम्ही ट्रे बाहेर ठेवून गेलो, तर 4 अंडी टाकून द्यावी लागली आणि ब्रेड संपलेला आहे, प्लस काय रे दूध खराब झाला. सकाळी विशालनी कॉफी केली, त्याच्यामध्ये साखर आणि कॉफी टाकली, गरम केलं दूध, तर दूध सगळंच्या सगळं फाटलं, दही. सो आज फ्रीजमधून खूप सारं सामान निघालेलं आहे जे ट्रॅश करावं लागतंय. विशाल ट्रॅश कॅनमध्ये टाकायला चाललाय. आणि ह्याच्या पुढे आपण डीमार्टला, शेट, कसं होतं ना, घराची आपल्याला इतकी आठवण यायला लागते की मी चुकून डीमार्ट म्हणले, कारण की फ्लोमध्ये सामान आपण तिथूनच आणायला जातो, वॉलमार्टमध्ये जावं लागणार आहे. आणि आता मला जास्त आठवण येते घराची. ओके, सो आपण वॉलमार्टला जाणार आहोत, तिथून गोष्टी घेणार आहोत. आणि मग आता आपण गाडी साफ करणार आहोत. गाडी तुम्हाला हाल बघायचा आहे का गाडी? हे गाडीचं फक्त विंडशील्ड आहे. हे आमचं डम्पस्टर एरिया आहे, डम्प एरिया. बट गाडीचं विंडशील्ड तुम्हाला दिसतंय. इतक्या स्पीडनी चालवतो ना आपण हायवेवरती गाडी, तर हा किड्यांचे हे डेड रिमेन्स आहेत, म्हणजे त्यांचे लिक्विड, त्यांचं रक्त वगैरे वगैरे, ते स्पीडनी येतात, लागतात आणि जातात, ते कळतही नाही त्यांना.
ते सगळे किडे आहेत.
मी तर इथल्या ह्या किड्याला फक्त बघितलं होतं, कारण का तो इथेच अडकलाय, अजून तर गेला नाहीये. सो असं आहे सगळं. गाडी वॉश करायची आहे, पेट्रोल भरायचं आहे, कारण का पहिल्यांदाच पेट्रोल कमी आहे आणि विशालचं बीपी हाय झालेला नाहीये. कारण का हां, that's what.
नाही, जाऊ.
आम्ही कॉस्कोला आज नाही जाणार आहोत कारण का खूप दमलो आहेत. सो गाडी जगेल इतकं पेट्रोल टाकून यायचं आहे आता आणि मग बाकीची कामं करायची आहेत.
नाही, सगळंच टाकू ना पेट्रोल.
सगळं पेट्रोल टाकायचं, सगळं पेट्रोल टाकायचे अपॅरेंटली. तुला माहिती आहे आत्ता मी काय म्हणले?
काय?
मी म्हणलं विशाल कचरा टाकायला गेला आहे आणि असंच काहीतरी म्हणले आणि आता आपल्याला डीमार्टला जायचं आहे सामान आणायला.
डीमार्ट नाही, वॉलमार्ट.
हां, ते एवढी सवय झाली आहे. आणि काल आज सकाळी मी आताच मी म्हणलं ना तुला, असं वाटतंय विशाल असं विचार करत बसला होता काहीतरी, हेच सगळं त्याच्या डोक्यात चाललं होतं, काय काय करायचंय, कोणती कोणती कामं करायची आहेत. अँड तसंच बसला होता विचार करत, तर मग माझ्या डोक्यात आलं की तो असा बसलाय की नसतात का म्हणतात असा चेहरा असतो ना की बास मला घरी जायचं, मला मम्मीकडे जायचंय, तसा चेहरा होता त्याचा. Because मला तशी फिलिंग येत होती की यार आता मला काय नाही करायचंय, सकाळपासून आवरायचं वगैरे वगैरे पण सगळं काय काय डोक्यात चाललेलं. तर त्या नादात त्या फ्लोमध्ये. ओके, तसंच बऱ्याचशा लोकांना माहिती असेल की पेट्रोल पंपवरती पण इथे खूप सारं सामान मिळतं, कारण का जेव्हा सुपर मार्केट्स वगैरे बंद होतात तेव्हा पेट्रोल पंपचे हे दुकानं चालू असतात. आणि इथे लिटरली तुम्हाला दूध, सॉफ्ट ड्रिंक्स वगैरे सगळ्या गोष्टी मिळतात. तर इथून पण दूध घेऊ शकतो, बट आम्हाला अजून 2-4 गोष्टी घ्यायच्या आहेत. सो वॉलमार्टला जाणं जास्त प्रिफर करतो. सो इथे तुम्हाला लिटरली सगळं मिळतं, स्नॅक्समध्ये हां, जे इमिजिएट तुम्हाला पाहिजे असतं, म्हणजे गोळ्या पण आणि हे असे टाइमपास स्नॅक्स पण, 5 मिनिटात बनवणारे नूडल्स बनणारे. मारुचन म्हणून इथे हे फेमस आहे, ते खूप लोकं खातात. त्यानंतर ह्यांचे हे बीफ स्टिक्स, जर्की <clears throat> आणि पॉपकॉर्न, व्हॉटएव्हर, ह्या सगळ्या गोष्टी. दारू, ID मागतात ते. इथे सगळीकडे हे कॉमन आहे की लॉटरी मशीन असते सगळ्यांकडे, मोस्टली सगळीकडे मिळेल तुम्हाला, हॉटेल्समध्ये सगळीकडे. आम्ही जिथे खायला जातो तिथेही मिळतं, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये. हा, मी हॉटेल्समध्ये म्हणजे तशावाल्या टेकआउटवाल्या ह्याच्यात नाही म्हणत आहे. अँड then असा एक सेक्शन असतो, इथे कॉफी, त्याच्यानंतर कोल्ड्रिंक्स, लस्सी, त्याचे एक्स्ट्रावाल्या गोष्टी, म्हणजे ह्याच्यात सॉस पाउचेस झाले, शुगर, सॉल्ट, पेपर, कारण का इथे जेवायला पण मिळतं. तिथे टॉर्टिला चिप्स दिसत आहेत तुम्हाला, हे इथे आहेत, इथे नाचोस आहे.
सो मग केळी, फ्रुट्स पण मिळतात इथे. सो लिटरली इथे ते सब बनवू शकता तुम्ही. हे गरम तुम्हाला होताना दिसतंय, हे गरम होत आहे, हे खालचे गरम आहेत रोलर्स, त्याच्यावरती ते गरम होत आहे असं. ओके, आता झाली आहे काळी गाडी, काळी कुळकुळीत, म्हणजे ग्रे कुळकुळीत. सगळं व्हॅक्युम वगैरे केलंय सगळ्या ह्याच्यातून. नाव it's all fresh. आणि ते मॅट्स पण वाळलेले आहेत, सुकलेत ना?
चांगलं.
ते खाली होते त्याचे.
नाही, वरती ठेवायचं.
नाही, प्लीज नको, प्लीज.
अरे नाही, इसको रीजन होता है.
सो खूप क्विक प्रोसेस होती ही आणि खूप भरभर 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 टायमर सेट होत होते. सो इथे अशी मशीन आहे, ह्याच्यात $1 टाकायचा, सुट्टे सुट्टे म्हणजे 4 क्वार्टर्स टाकायचे आणि ते 3 मिनिटासाठी ऑन होतं व्हॅक्यूम. सो मग खूप धावपळ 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 होत होती. आतमध्ये पण तशीच मशीन आहेत. आता आमचं हे फर्स्ट टाइम होतं, त्यामुळे आम्ही घाईघाईत केलं.
थोडंसं पुढे मागे झालं थोडंसं.
हां, आणि आयडिया नव्हती की कसं करायचं, सो मी रेकॉर्ड नाही करू शकले. सगळं असं विस्कळीत दिसलं असतं तुम्हाला, पण नेक्स्ट टाईमपासून मी नक्की रेकॉर्ड करेन. आता माझ्या डोक्यात हे चाललंय की $1 अजून टाकून इथे फ्रेग्रन्स दिसतोय का तुम्हाला? फ्रेग्रन्स असं लाईटअप होत आहे, म्हणजे कार सेंट वगैरे काही असेल जर टाकता येईल, बट आता ट्राय नको करायला असं मला वाटतं, कारण का परत I don't know liquid येईल कसं येईल आणि ते फ्रेग्रन्स येणार पण कसं बाहेर. सो नेक्स्ट टाईम थोडंसं रिसर्च करून त्याच्यावरती. आता सगळं व्हॅक्युमिंग आणि क्लिनिंग सगळं झालेलं आहे. सो आतमध्ये तीन गन्ज आहेत, 2 गन्ज आहेत, जे एकाला ब्रश आहे एका गनला आणि एकाला फोम आहे, ट्रिपल फोम म्हणून आहे. असं एकदम घट्ट घट्ट हे निघतं त्याच्यातून. काय म्हणतात रे लॅदरला? लॅदरला मराठीत काय म्हणतात? फेस, घट्ट फेस निघतो त्याच्यातून. आणि त्या ब्रशमध्ये पण फेस बाहेर येत असतो येलो कलरचा, त्याच्याने वॉश करायचा आणि मग पाणी, जेट स्प्रे. तिथे ऑप्शन्स आहेत, 8 ते 9 ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये. आपण ते नॉब फिरवत राहायचं, फॅनचं कसं नॉब असतं तसं ते गट्टू एक असतो तिथे, तो फिरवत राहिला की मग चेंज होत राहतं. सो असं होतं.
चलो.
आता जायचंय वॉलमार्टला. आता वॉलमार्टला जायचंय. ओके, कुठे जायचंय विशाल? कुठे जायचंय?
वॉलमार्टला.
हे त्याचं वॉलमार्ट आहे. आता त्याला खायची इच्छा. मला खूप भूक लागली आहे. I am ready anywhere.
चला.
आज आम्ही बाहेर खाणार आहे. आजही आम्ही बाहेर खाणार आहे, असं आहे ते.
कुछ सही हुआ तो तुम, कुछ गलत हुआ तो मैं.
नाही, तसं नाही आहे. तू ड्रायव्हिंग करतो, तू तुझ्या तुझ्या गोष्टी तुला सांभाळायच्या थोडी ना असतात. मी सांभाळते तुझ्या गोष्टी.
ओके भाई, ओके शक्तिमान.
ओके शक्तिमान, आता कसा लगेच नमला शक्तिमान.
अच्छा, रिकॉर्डिंग चालू होतं का? नहीं, मैं देखा नहीं, देखा नहीं भाई मैंने. गाडी स्वच्छ वाटते गाईस.
हे वाटतीये, खरंच वाटतीये अशी नवीन नवीन वाटतीये. सगळे कोपरे कोपरे क्लीन झालेले आहेत असे. विशालला विश्वास नाही आहे की मी त्याच्या मागे आहे. आता आम्ही गाडीचं स्क्रबर शोधायला म्हणून सेपरेट झालं होतं आणि दोघांना पण नाही मिळालं, कारण का त्याचा रो नंबरच खूप वेगळा आहे, व्ही काहीतरी V7 आहे. मग मी त्याला फोन केला होता. मी म्हणते त्याला मागे म्हणून तर फोनवरती आता मला फोन करतोय. एका आजोबांनी आम्हाला इथे पाठवलं. विशाल म्हणतो की त्यांना जी वाटलंय व्हीच्या ऐवजी, बट he लोकं मी ह्याच्या आधी पण एक्सपिरियन्स केलं आहे. हे इथे काम करतात, दो इंडियन्स आहेत ते, और म्हणजे आपल्याच ह्याचे आहेत, पण त्यांना ते नाही फरक पडत की कोणता नंबर सांगितला आहे रोचा. ते विचारतात हे कशासाठी वापरलं. लास्ट टाईम मला कॅम्पिंगसाठीच वापरणारं ते फ्युल पाहिजे होतं. इथे असे डबे मिळतात ज्याच्यात आपण आग लावून ठेवू शकतो, ते 6-6 तास जळतात. तर मग एका आंटींनी, ते मेक्सिकन होत्या, तर त्यांनी बरोबर सांगितलं होतं की तू हे कॅम्पिंगमध्ये जाऊन शोध. आणि जे आपल्यासारखे एज्युकेटेड आहेत त्यांना मी एकाला विचारलं, त्यांच्यावरती ट्रस्ट न करून त्या आंटींवरती, तर त्यांनी मला दुसरीकडे पाठवलं, तिथे मला अजिबात नाही मिळालं. मग मी म्हटलं चला ह्यांनी सांगितलंय तर जाऊन पाहावं तरी, तर ते डबे तिथेच होते. असं.
त्यांना सगळं माहिती आहे, त्यांना हे नाही माहित आईल वगैरे सगळं.
हां, ते लॉजिक लावतात.
हां,
हां, की हां आता फार्मसीच्या इथे आहे ना ते चष्मा क्लीन करायचे कपडे, तर मग ते म्हणले की फार्मसीच्या इथे जावं, तुम्हाला ते मिळतील तिथे. तुम्ही काय शोधताय तर ते कशाशी कनेक्टेड आहे तसं. आता आम्हाला इथे I am sure की मिळेल. मिळालं की नाही?
येस,
इथे आहेत ते आजोबा बरोबर म्हणत होते. जे आम्हाला पाहिजे तो ब्रँड नाही आहे, म्हणजे तसे नाही आहेत, पण ते आउट ऑफ स्टॉक आहेत इथले.
but doesn't matter, this helps.
हां ना, see logic works every time.
Okay, तर आम्ही आत्ता आणलेलं आहे बोबा, म्हणजे मी घेतलं आहे बोबा, कारण का मला बोबा टी खूप बबल्स, बोबावाले बबल्स खूप आवडतात. तर मग मी हे ट्राय करणार आहे. ही बोबा बबल टी आहे, याच्यामध्ये याच्या साईडला स्ट्रॉ आहे. I just don't see any bubbles. आहेत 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 bubbles. So I am very excited हे ट्राय करण्यासाठी. आता घर तुम्ही इग्नोर करू शकता, कारण का ट्रिपवरनं जाऊन आल्यावर घराची काय हालत आहे. सो तरी इतकी वाईट नाही आहे, फक्त थोडंसं सामान बाहेर काढून ठेवलेलं आहे. आणि त्या दिवशी कुठे गेलो होतो आपण? स्ट्रीट स्टॉल्स, डबलिनच्या स्ट्रीट स्टॉल्समध्ये गेलो होतो. विशाल डस्टबिन लावतो, डस्टबिन लावलं, डस्टबिनचं ट्रॅश बॅग लावतो, डस्टबिनची ट्रॅश बॅग. मी हे दोन घेऊन आले तिथून वॅक्स पेपर्स.
सॉरी, एक मिनिट मला. हा.
मी हे दोन वॅक्स पेपर्स घेऊन आले. ज्यांनी माझा स्ट्रीटवाला ब्लॉग पाहिला असेल स्ट्रीट स्टॉल्सचा, त्यांना माहिती आहे. ज्यांना माहीत नाही आहे त्यांना परत एकदा सांगते. तर हे वॅक्स पेपर्स आहेत, हे ऑलमोस्ट 2 ते 3 वर्ष चालतात. आणि हे बी वॅक्स, बीचं जे घर ज्याच्याने बनवते ती, आणि पूर्ण कॉटनचा कपडा आहे. आणि या कपड्याच्या वरती त्यांनी बी वॅक्स लावलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सोक केलं असेल ऑब्व्हियसली. आणि हे आपण साबणाने थंड पाण्याने धुवू शकतो. ह्याला आपण भांडी कसं घासतो तसं हे लावू शकतो. I don't know मी किती दिसतीये, I don't think मी दिसत असेल. तर मग हे दोन असे घेऊन आले मी. तर इथे कधी कधी असं होतं की माझ्याकडून कांदा पूर्ण संपला जात नाही. I know की ते रॉंग आहे, कांदा एका वेळेस कट करायला पाहिजे एक अख्खा, पण दोघांसाठी एवढा नाही लागत. आणि इथे छोट्या कांद्यांची साईजच नाही आहे मिळत. तरी आम्ही सगळ्यात छोट्या कांद्यापर्यंत आत्तापर्यंत पोचलेलो आहोत, पण तरीही. आणि हे एक मी आज नवीन आणलं आहे, ट्विस्टर ट्रॉपिकल पंच. हे पण बघूयात कसं लागतं आहे. आता मी हे काढलंच आहे तर मी दुसरं पण दाखवते. हे मायक्रोफायबर क्लॉथ हा गाडी पुसायला पाहिजे होता विशालला, आणि हा चष्मे पुसायला. अजून काय आणलं आपण?
टन.
दूध आणलं. हां, विशालचं हे favourite zero sugar mini Coca Cola mini. I am not a fan of this, पण मी जेव्हा चिकन वगैरे खाते तेव्हाच फक्त.
पिऊ शकते ते, पण मला एक जात नाही. त्यांनी मिनी आणून खूप छान काम केलं आहे, कारण का एक मिनी मे बी मला जाऊ शकेल. अंडी 12, अंडी जास्त खात जावा, जे चिकन कमी खातात त्यांना पण छान आहे. अँड then me ginger shots शोधत होते, जे की मला मिळाले नाहीत. विशाल घे.
काय?
हे पण आणि
अरे, बॉक्स मध्येच ठेवायचं ना.
बॉक्स जास्त झाला.
दूध दे.
दूध माझ्याकडे नाही आहे. हो, ह्याच्यात अजून काहीतरी आहे. तो तिथे हे घे बेटा. कॅच.
झालं माझं काम.
राम राम. हे तुझे दोन गोष्टी. सो मी एक नवीन सिरीज पाहायला स्टार्ट केली आहे. त्याचे माझे 2 सीझन झालेत.
No, absolutely not. You don't get to throw somebody else's stuff when you're pissed off. Thank you.
So अशी आहे हालत माझी. मी ऑलरेडी इंट्रीग्ड आहे, ऑलरेडी त्याच्यात इंटरेस्ट येत आहे. तर आता मी हे कंटिन्यू करणार आहे बघायला, मग त्याच्यानंतर ट्रिपचं सामान आवरणार आहे, कारण का विशालने आत्ताच असं कसं केलंस? पसारा पसारा. मला ते फुलं पण टाकून द्यायची आहेत. आम्ही 2 दिवस नव्हतो घरी, तर ते पूर्ण अशी कोमेजली आहेत.
Pissed him off. I'm talking about something else.
Letters आलेले आहेत. 3 दिवसच नव्हतो आपण घरी, पण लेटर्स आलेले आहेत, ते आता बसून उघडायचे आहेत. बरंचसं लाईनअप आहे, काम सगळं करायचं आहे, पण आता थोडा वेळ रिलॅक्स करणार आहे आणि त्याच्यानंतर करेन. होप तुम्हाला सगळ्यांना छान वाटला असेल हा ब्लॉग. साधा सिम्पल आहे आमच्या दररोजचा कसं रुटीन कधी कधी असतं, कधी कधी मोस्टलीच असतं. फक्त ह्याच्यामध्ये काय हो
खूप झूम इन आहे.
ओ सॉरी. हां की यार, आता टाकू का नाही?
ठीक आहे, ठीक आहे ना, टाकू शकतो, एवढं काय टेस्टिंग म्हणून.
सो मला माहिती आहे आता तुम्ही सगळे इरिटेट झाला असाल बघून माझं एकदम एकदम झूम इनवाला व्हर्जन, पण आता मी ते परत रिपीट करायला गेले तर ते तसंच बाहेर येणार नाही आहे. आणि असे माझे भूलचूक माफ करत जावा प्लीज, सॉरी. तर आपण उद्या भेटूयात. उद्या किंवा परवा मी शिकागोचा व्लॉग टाकणार आहे, पण त्याच्या आधी हा वाला येईल, कारण का शिकागोच्या ह्याच्यात मला खूप ट्रान्झिशन्स वगैरे द्यायचे आहेत. तर मग त्याच्यामध्ये मला डिटेल्स पण टाकायचे आहेत की आमचा किती खर्च झाला, कसा कसा खर्च होत गेला, त्या सगळ्या गोष्टी, जेणेकरून तुम्ही पाहताय तर तुम्हाला पण थोडीशी हेल्प होईल. जर तुम्ही कधी इकडे आलात किंवा इथेच असाल आणि तुमचं फिरणं झालं, फिरायचा प्लॅन झाला, तसं आमचं बरंचसं फिरून झालं आणि थोडंसं राहिलं किंवा 50-50 है ना, कारण का शिकागो एवढी मोठी
सगळं तर जे फेमस आहे ते सगळं झालं आपलं.
सिटी आहे. I don't know, I really don't know, कारण त्या ॲक्वेरियम, कॉन्झर्वेटरी वगैरे त्या सगळ्या गोष्टी झाल्या ज्याच्यात मला खूप इंटरेस्ट आहे, पण ते टाईम थोडे कमी असल्यामुळं ते नाही झालं. Okay, thank you for watching again. Bye bye.